भारत माता की, अपने अपने माता पिता की, सब साधू संत की. प्रथमतः ताई आमचे प्रेरणास्थान पुंडलिक अण्णा खांडगे, निखिल सोन्याभाऊ गावडे आणि आमचे मार्गदर्शक पंकज महाराज गावडे आणि व्यासपीठ आमचे रंगाभाऊ असतील, हे लाडके माझे. प्रथमतः ताई मी सांगतो, मी कोणत्या पक्षाचा नाही. सकाळी संतोष नाना चव्हाण आले होते, शरददादा आले होते, मी गेलो कारण आपल्या गावचा विकास होणार आहे, रस्त्याचं उद्घाटन होतं, मी गेलो कारण गावचे लोक म्हणतील का हा कुणी आलं का जातो, आपल्याला काही एक रुपयाचा फायदा नाही, पण आपल्या गावचं काम होतंय ना, गावचा विकास होतोय ना, आपण ते पाहिलं पाहिजे. पण मी कोणत्या पक्षाचा नाही, पण मी माझ्या नानाचा आणि ताईचा आहे.
संजय वराडे.
संजू नाना म्हणजे माझी लाडकी नाना आहे, मी त्यांचा देखील आहे. मी प्रथमतः मी त्यांचा, मग नाना आणि ताईचा, कारण जे जे आपल्यासाठी चांगले आहेत, म्हणजे काही अडचणी होत्या त्यावेळेस आपल्यासाठी ताईंनी खूप केले, दादांनी पण खूप केले आणि आमचे नानांनी पण खूप केले. आपण हे सांगत असताना आता झेडपीचं भूगोल वाजत असताना वाजलं आणि प्रचाराला सुरुवात झाली. सावरगाव कुसूर गटामधून आपल्या आशाताई बुचके झेडपीसाठी उभे आहे. संतोष ना आपले संतोष नाना नाही संजू नाना वराडी हे पंचायत समितीला उभे आहे. आणि ताई बोलल्या दोन मिनिटं बोलायचं. हा निलेश भाऊ त्या गटातले मला सांगितलं त्या पोरांनी, हा झेडपी गट, हा
कुसूर गटात
कुसूर कुसूर मयूर नायकवाडी.
हा, याचे मित्र चांगले कॉलेजला.
हा तर ताई मला काय मागायची सवय जास्त, तर आमचं हे स्टँड आहे पिंपळगाव स्टँड, तिथं आम्हाला एक स्टँड पाहिजे, कारण मुलं आहे ना पावसाळा उन्हाळा आणि आमच्या बैठकीला देखील महिला जातात, तिथं आपलं स्टँड पाहिजे का नाही? आपल्याला ते स्टँड पाहिजे ताई, ते तुम्ही देशात निवडून आल्यावर देणार ना. आणि आमच्या वाणीमाळाला वाणीमाळ्याला देखील एक स्टँड पाहिजे. आता अनेक सरपंच पद येऊन गेली, सगळं काय झालं, पाच पाच वर्ष संपले. हा पहिले देखील ताईंनी दिलं, पण आता आम्हाला स्टीलचं पाहिजे, आम्हाला असं छत पाहिजे कोणतं तरी, तर छत ताई तुम्ही आम्हाला देण्याची खात्री आहे. तसंच आम्ही तुम्हाला देखील छत देऊ आणि मतदानाने भरघोस मताने निवडून देऊ हा शब्द देतो. आणि ताई एक गोष्ट राहिली, आता ही तरुण पोर पोर आहे ना, ही कास खायसाठी आली. आमच्या गावात जिम नाही एवढे वर्ष झाले.
हा जागा नाही, आपण काय करू एखादं घर बघू ते देऊ, पण तुम्ही जि जिम द्या आमच्या पोरांना. काय माही पण तब्येत होत नाही ताई, असा विषय. जिम असती तर मी रोज सकाळी गेलो असतो. आता नक्की ते कार्यकर्त्यांचा प्रश्न आहे का जागा उपलब्ध नाही का काय नाही का काय नाही. आता आपल्याला जागा उपलब्ध करायची असतं आपण लगेच पैसे देऊन जागा उपलब्ध करतो, पण आपण ती जागा उपलब्ध केली पाहिजे, कारण आपला पिंपळगावचा पाया म्हणजे तरुण आहे पहिली गोष्ट. ताई आम्ही तुमच्या मागं आहे, नाना तुमच्या मागं आहे. आणि आज सकाळी महत्वाची गोष्ट, आम्हाला उद्या जायची खेळायला कबड्डी. शेवटी खेळ कोणी बनवत होता, आम्हाला खेळ करायला लागतो, आम्हाला खेळायला जायला लागतं. ताई आम्ही कबड्डी खेळतो ना. हे आपल्या संजू भाऊंना फोन केला, दादा आम्हाला सूज नाही कबड्डीची, कारण आम्ही एवढे दिवस मातीवर खेळलो, आता उद्या बघायची प्रॅक्टिस करून कसं काय होती कुठं. तर आम्ही उद्या जाणार आहे खेळायला. एका मिनिटात ताई आम्हाला लगेच बुट नानांनी दिली, ते बोलले ताई आणि माझ्याकडून बुट तुम्हाला. लगेच आम्हाला दहा हजार रुपये मारले, लगेच बुट. आता उद्या दहा वाजेपर्यंत बुट येतील, पुण्यावरून येणार, लगेच उपलब्ध होत नाही. तर असे ताई आम्ही तुमच्या मागे शंभर टक्के, ही गोरगरीब जनता देखील तुमच्या पाठीशी भक्कम उभी राहील. आणि ऐका, ही आपली एकी दाखवायचं, एकी दाखवायची आपल्याला एक संधी आहे, कारण उमेदवार कुठला आहे गावचा, मग आपण कोणच्या मागे उभं राहिलं पाहिजे? गावच्या मागे, म्हणजे ताईच्या आणि नाना आपलं संजू नानाच्या. आपण त्यांना भरघोस मताने निवडून दिलं पाहिजे. आणि अजून सांगायचं झालं सांग का बस.
अरे बोल बोल, मोकळं मोकळं बोल.
ताई तुम्ही आम्हाला अशीच साथ द्या आणि आम्ही तुम्हाला भरघोस मताने निवडून देईन. हा अजून एक राहिलं, अरे अरे हसायला आपल्याला हसायला ताई पण हसतात, लय मोठी गोष्ट. आता आमचे पंकज दादा आहे वरण, तुम्हाला सोन्या गेला पण हा आहे अजून. त्या त्या दिवशी आम्ही इथं चौकात होतो, तर पंकज भाऊ आले रात्रीचे दहा वाजता. पंकज दादा बोलला, सोन्या काय चाललंय, म्हणजे आपला खांडगे काय नाही, विनू काय चाललंय, म्हणलो काय नाही पंकज दादा शांत आहे. पंकज दादा म्हणला काहीच शांत आहे, तुला लई किडा आहे. हा तर पंकज भाऊला सांगतो मी का मला समाजसेवेचं किडा आहे, मला लोककल्याणाचं किडा आहे, हे आपल्याला पिंपळगाव सुधरवायचे याचा मला किडा आहे. काय आपण शिक्षण बिक्षण नाही सोडून त्यांना काळजी माहिती शिक्षणाची याचं वाटलं नको असे. पण आता आपल्याला एक संधी मिळालेली आहे, संत आपले संजू नानाला आपल्याला भरघोस मताने निवडून द्यायचे, त्यासोबत ताईला सुद्धा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.